रोज आपल्याला एकच प्रश्न पडत असतो की आज भाजीला काय बनवायचं. भाज्या तर असतात त्याच, पण खाऊन खाऊन थोडासा कंटाळा आलेला असतो. त्याच भाज्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केल्या की खायला छान लागतात. तर आज आपण 7 दिवसाच्या 7 भाज्याच्या अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहणार आहोत. त्याच भाज्या आहेत पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करून दाखवल्या आहेत. चला मग पाहूयात पहिली रेसिपी.
चला मंडळी, आज बनवूयात भेंडीची भाजी. फार वेळेस असं होतं की भेंडीची भाजी चिकट असली की मुलंसुद्धा खायला नको म्हणतात आणि हीच भाजी थोडीशी खाताना कुरकुरीत लागली की सगळेजण आवडीने खातात. तर आज आपण कांदा टोमॅटो न वापरता कुरकुरीत अशी भेंडीची भाजी बनवणार आहोत. कांदा टोमॅटो वापरल्यामुळे भेंडीची भाजी थोडीशी मऊ आणि चिवट होते. तर इथे मी सगळ्यात आधी भेंडीला स्वच्छ धुवून कपडाने पुसून कोरडी करून घेतलेली आहे आणि त्यानंतर चिरून घेत आहे. आता चिरताना देखील बघू शकता, एका भेंडीचे मधून 2 भाग करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर छोटे छोटे भाग करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला भेंडी किडकी असेल तर लगेच कळेल. तुम्हाला जशी हवी आहे त्यानुसार तुम्ही चिरून घेऊ शकता. तर इथे मी सगळी भेंडी चिरून घेतलेली आहे या पद्धतीने. आता आपण मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी पॅनमध्ये 1 वाटी शेंगदाणे खमंग असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता भाजलेली शेंगदाणे आपण काढून घेऊयात आणि त्याच पॅनमध्ये 2 चमचे पांढरी तीळ, 1 चमचा जिरा आणि 1 चमचा कसुरी मेथी छान असं भाजून घ्यायचं आहे. हे देखील आधीच्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी छोटे 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे देखील मिनिटभरासाठी परतवून घेऊयात. छान खमंग असं बेसन पीठ भाजलं गेलं की काढून घेऊयात. आता हा मसाला थंड करून घेऊयात आणि यामध्ये 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा मीठ, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, छोटा 1 चमचा आमचूर पावडर आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचं आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू देखील यामध्ये पिळून घेऊ शकता आणि या पद्धतीचा मसाला बनवून घ्यायचा आहे. हा मसाला तुम्ही फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवसांसाठी स्टोअर करून देखील ठेवू शकता. आता पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये चिरलेली भेंडी टाकून घ्यायची आणि मोठ्या आचेवरती छान 5 मिनिटे काहीही न टाकता भेंडी परतवून घ्यायची आहे. 5 मिनिटे एकसारखी भेंडी परतवून घेतली की यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी डाग पडूसपर्यंत भेंडीला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता भेंडीला डाग पडलेला आहे. आता यामध्ये आपण बनवलेला मसाला टाकून घेऊयात. आता मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाला टाकून घेतल्यानंतर मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे एकसारखं हलवत मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून घेतल्यानंतर झाकून मंद आचेवरतीच एक वाफ काढून घेऊयात, म्हणजे भेंडी देखील व्यवस्थित शिजते. छान अशी वाफ निघालेली आहे. भेंडी शिजून तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. गॅस बंद करून भाजी चवीला अप्रतिम लागते.
ही भेंडीची
यामध्ये कांदा टोमॅटो न वापरल्यामुळे भाजी अजिबात चिवट चिकट होत नाही आणि चिवट चिकट न झाल्यामुळे मुले सुद्धा आवडीने खातात. अगदी कुरकुरीत भेंडी तयार होते आणि या मसाल्याची टेस्ट तर एक नंबर लागते. त्यामुळे मुलांना तुम्ही भाजी चपाती अशी बनवून द्या, भेंडीची भाजी बनवून द्या, नक्की आवडीने खातील. मिस्टरांच्या डब्यामध्ये देखील तुम्ही ही भाजी बनवून देऊ शकता, अगदी मस्त लागते. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
आता पाहूयात 2 नंबरची रेसिपी.
चला मंडळी, आज बनवूयात शेवग्याच्या शेंगाची भाजी. अगदी सोपी पद्धत आहे, ज्यामध्ये आपण कांदा टोमॅटो काही वापरणार नाही, तरीही चवीला अप्रतिम लागणारी आहे. एकदा बनवाल तर नेहमी याच पद्धतीने बनवून खाल आणि पटकन तयार होणारी आहे. सगळ्यात आधी इथं शेवगा आपल्याला चिरून साल काढून घ्यायचं आहे. तर 4 शेंगा होत्या, 4 शेंगांच्या मी सगळ्या साली काढून कट करून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि या लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. लसूण थोडंसं जास्त टाकलं की भाजीला चव छान येते. आता आपण हे फोडणी करण्यासाठी घेऊयात. तर कढाईमध्ये मोठा 1 चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, ठेचलेलं लसूण आणि काही कढीपत्त्याची पाने टाकून छान फोडणी परतवून घ्यायची आहे. फोडणी खमंग झाली की भाजीला सुद्धा चव छान येते. आता यामध्ये आपण चिरून घेतलेले शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊयात. त्याचसोबत 1 चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 2 चमचे कांदा लसूण चटणी हे सगळं टाकून मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटे परतवून घेऊयात. मोठा गॅस करू नका, नाही तर तुमचे सगळे मसाले करपतील. आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर इथे जवळजवळ मी 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे झाकून मंद आचेवरती छान 5 मिनिटे शिजवून घेऊयात. 5 मिनिटांनंतर बघू शकता शेंगा थोडेसे शिजलेले आहेत. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चिकन मसाला 1 चमचा टाकून घेतलेला आहे. तुम्ही त्याऐवजी गरम मसाला देखील टाकून घेऊ शकता. चिकन मसाला टाकल्यामुळे चव छान लागते. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि अजून थोडंसं पाणी टाकून घेऊयात. अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा झाकून 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. तर बघू शकता मस्त अशी आपली रबरबीत शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवून तयार झालेली आहे, जी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत एक नंबर लागते. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली नसेल तर डिसलाईक देखील करू शकता. ही रेसिपी तुम्ही मिस्टरांच्या डब्यामध्ये देऊ शकता. अगदी झटपट होणारी, पटकन आणि चविष्ट होणारी आहे.
आता पाहूयात 3 नंबरची रेसिपी थोड्या वेगळ्या पद्धतीने.
तर चला मंडळी, आज बनवूयात दोडक्याची भाजी, ती पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. त्याच भाज्या आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवल्या की घरातली सुद्धा आनंदाने खातात. तर इथे मी 2 दोडकी घेतलेली आहेत, यांची साल काढून घेऊयात. तुम्ही जर भाजीमध्ये साल वापरणार असाल तर वापरू शकता आणि आम्ही साल खात नाहीत त्यामुळे मी ही साल भाजीमध्ये टाकलेली नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. आता दोडकी चिरून घेऊयात. मधून 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर असे छोटे छोटे भाग करून घ्यायचे आहेत, किंवा जसं तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने देखील तुम्ही दोडकी चिरून घेऊ शकता. सगळी दोडकी चिरून घेतलेली आहेत. आता गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि छान असे शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यावर काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये 8 ते 10 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. सोबतच चिरलेली दोडकी टाकून घ्यायची आहेत. हिरवी मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, कारण की दोडकी खाताना थोडंसं गोड लागतात, त्यामुळे मिरची थोडीशी जास्त घेतली की चव छान येते. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं, 1 छोटा चमचा तेल टाकून घ्यायचा आणि मोठ्या गॅसवरती छान डाग पडूसपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
बघू शकता छान अशी दोडकी भाजलेली आहेत. आता यामध्ये 1 चमचा जिरे आणि 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं. लसूण टाकल्यामुळे फ्लेवर छान येतो. आता गॅस बंद करायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे सगळं उकळीमध्ये टाकून घेऊयात आणि ओबडधोबड असं कुटून घ्यायचं आहे, जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर जे भाजलेले शेंगदाणे होते ते सुद्धा यामध्ये टाकून यांना सुद्धा जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं कुटू नका, खाताना तोंडामध्ये दाताखाली शेंगदाण्याचा क्रंच आला पाहिजे अशा पद्धतीने ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये मोठा 1 चमचा तेल घेऊयात. यामध्ये 1 चमचा जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून फोडणी करून घ्यायचे आहेत. सोबतच 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आणि फक्त हलका कलर बदलूसपर्यंत कांद्यांना परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा हळद टाकून छान असं टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो छान सॉफ्ट झाल्यानंतर जो आपण दोडका आणि मिरच्या कुटून घेतलेल्या होत्या ते टाकून घ्यायचं आणि छान 5 मिनिटे लो फ्लेमवरती मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर झाकून आता जवळजवळ 5 ते 6 मिनिटांसाठी मंद आचेवरती वाफ काढून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर बघू शकता छान असं दोडक्याचा ठेचा बनून तयार झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात, मिक्स करून गॅस बंद करून घेऊयात. दोडका एका वाफेवरती शिजतो, तुम्हाला यामध्ये पाणी वगैरे टाकायची गरज लागत नाही. चवीला अप्रतिम असा हा दोडक्याचा ठेचा बनून तयार आहे किंवा दोडक्याची भाजी म्हणू शकता. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा.
आता आपण पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी, 4 नंबरची रेसिपी.
राजमा रात्रभर भिजत ठेवलेली होती. सकाळी राजमा स्वच्छ धुवून घेतला, कुकरमध्ये टाकून त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेतलं, छोटा 1 चमचा मीठ आणि हळद टाकून घेतलं. आता मध्यम आचेवरती आपल्याला 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत किंवा जोपर्यंत राजमा अगदी मऊ शिजत नाही तोपर्यंत शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता 6 ते 7 शिट्ट्यामध्ये राजमा व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्हाला यापेक्षा मऊ हवा असेल तर अजून 2 शिट्ट्या तुम्ही एक्स्ट्रा करून घेऊ शकता. आता एका पातेल्यामध्ये छोटे 2 चमचे तेल घ्यायचं आहे. यामध्ये 2 कांदे लांब चिरून टाकून घ्यायचे आहेत आणि हे कांदे 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचे आहेत. कांदा थोडासा परतला की यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि छोटे 2 ते 3 तुकडे आल्याचे टाकून घ्यायचे आहेत. आता छान असा कांद्याला कलर येऊसपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. असा कलर आला की हे सगळे मसाले आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. या पद्धतीने बनवलं तर थोडीशी भाजी खमंग लागते खाताना. आता हे थंड करून घेऊयात आणि यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून टाकून घेऊयात. आपण राजमाची भाजी बनवतोय यामुळे थोडंसं टोमॅटोचं प्रमाण वाढवले. एक हिरवी मिरची टाकून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. हिरवी मिरची जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर अजून 2-3 टाकल्या तरीही चालतील. पाणी टाकून वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा त्याच पातेल्यामध्ये मोठे 2 चमचे तेल टाकून घ्यायचं.
तेल गरम झालं की 1 चमचा जिरे, 2 तमालपत्र, 1 बदाम फूल, 1 हिरवी वेलची आणि 1 दालचिनीचा तुकडा टाकून परतवून घ्यायचा. आणि जे वाटण आपण बनवलेलं होतं ते वाटण टाकून मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. 1 चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर टाकून मसाले तेलात परतवून घ्यायचे आणि मिक्सरचं भांडं खंगाळून फक्त अर्धा कप पाणी यामध्ये टाकून मध्यम आचेवरती तेल सुटेसपर्यंत परतवून घ्यायचं. मसाल्याला तेल सुटलं की राजमा आपण जे उकडून घेतलेलं होतं ते राजमा यामध्ये टाकून घ्यायचे. यामध्ये अजून मीठ टाकलेलं नव्हतं त्यामुळे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं मध्यम आचेवरतीच 2 मिनिटे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता राजमा शिजवल्यानंतर जे पाणी राहिलेलं होतं कुकरमध्ये ते पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी टाकून घ्या आणि झाकून मंद आचेवरती जवळजवळ 7 ते 8 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर बघू शकता भाजीची थिकनेस घट्टसर अशी भाजी होत आलेली आहे आणि मस्त अशी तरी देखील आलेली आहे. आता याचा फ्लेवर वाढवण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा छोले मसाला टाकून घेत आहे. छोले मसाला नसेल तर 1 चमचा गरम मसाला पावडर देखील तुम्ही इथे वापरू शकता. 1 चमचा कसुरी मेथी, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आमचूर पावडर 1 चमचा टाकून घ्यायचा आहे. माझ्याजवळ आमचूर पावडर नव्हती त्यामुळे मी यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटांसाठी झाकून शिजवायचं आहे. आता पहा ना, माझ्याजवळ आमचूर पावडर नव्हती त्यामुळे मी लिंबूचा वापर केलेला आहे. जसं आहे घरामध्ये तसे पदार्थ वापरून आपण भाजी बनवली ना तर भाजी आणखीन छान होतात. फक्त बनवताना मनापासून बनवल्या पाहिजेत. माझ्याजवळ हा मसालाच नाही किंवा मला अशा पद्धतीने बनवता येतच नाही हे जर आपण बनवण्याच्या आधी म्हटलं तर नक्कीच आपली भाजी टेस्टी बनत नाही. तर या सगळ्या शंका मनातून काढून टाकायच्या आणि अगदी मनमोकळेपणाने आहे त्यात आपण भाज्या बनवायच्या. माझ्या रेसिपीज जास्त करून आहे त्या घरातल्या सामानातच असतात. तर इथं आपला हा राजमा बनून तयार झालेला आहे. गरमागरम जिरा राईस सोबत खाऊ शकता किंवा मिस्टरांना डब्यात द्यायचं असेल तर पराठ्यासोबत, चपातीसोबत देऊ शकता. एक नंबर लागतो. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि karishmas mejwani या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला नसेल तर डिसलाईक देखील करू शकता.
आता पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी.
वांग्याची भाजी तर तुम्ही फार वेळा खाल्ली असेल, पण अशा पद्धतीची भाजी तुम्ही कधीच बनवली नसणार आहे. नेहमी आपण भरली वांगी बनवतो, मसाला वांगी बनवतो, वांग्याचे काप बनवतो, पण अशी भाजी कधीच नाही. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. ही वांगी अगदी 10 मिनिटात बनवून तयार होतात. 10 मिनिटेही जास्त होतात, 5 मिनिटे म्हटला तरीही चालेल. तर यासाठी आपल्याला मोठी 2 वांगी घ्यायची आहेत. छोटी वांगी घेऊ नका, मोठी वांगीने छान अशी ही वांगी बनवून तयार होतात. तर वांग्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा किडका भाग आहे तो मी काढून घेते आणि राहिलेला भाग असा लांब लांब चिरून घ्यायचा आहे. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी देऊ शकता, मुलांना झटपट बनवून खायला देऊ शकता. जे खात नाहीत ते देखील आवडीने खातील, इतकी टेस्टी बनवून तयार होते ही भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ कुठून पाहता हे देखील कमेंट्स करून नक्कीच सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल की माझा व्हिडिओ कुठेपर्यंत पोहोचलेला आहे, ते कोणत्या गावात, कोणत्या शहरात, कोणत्या सिटीमध्ये गेलेला आहे तो. तर वांग्यांना छान चिरून मी पाण्यात टाकून घेतलेला आहे. आता कढईमध्ये मोठा 1 चमचा तेल घ्यायचा, त्यामध्ये 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि अर्धा चमचा हिंग टाकून छान
लसूण लालसर करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता चिरलेल्या वांग्याच्या फोड्या टाकून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवरती यांना छान 4 ते 5 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. वांगे लगेच शिजतात. वांगे परतूसपर्यंत आपण इथे एक मसाला बनवून घेऊयात. याकरता पॅनमध्ये मी 1.5 चमचा जिरे घेतलेला आहे, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल वांग्याच्या भाजीमध्ये बडीशेप कोण टाकतं, तर नक्कीच ट्राय करून पहा, मस्त लागते. 2 चमचे धने घ्यायचे आहेत आणि 1 चमचा काळी मिरी घ्यायचा आहे. चमचा अगदी छोटा आहे, बघू शकता तुम्ही. 5 ते 6 तिखटवाल्या लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि छान मध्यम आचेवरती यांना कलर येऊसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एकदम छान सुगंध सुटेसपर्यंत भाजून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता हे थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर बघू शकता मस्त असं कुरकुरीत झालेल्या आहेत मिरच्या. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं याची पावडर बनवून घ्यायची आहे, मसाला बनवून घ्यायचा आहे. तर मसाला बनवून तयार झालेला आहे हा अशा पद्धतीने. आता आपण वांग्याकडे येऊयात. वांग्यांना परतवत जवळजवळ 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत. आता यामध्ये 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि आपण जो बनवलेला मसाला होता तो मसाला 2 चमचे टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करून घेऊ शकता. तर इथे मी 2 चमचे मसाला वापरलेला आहे आणि तिखट मिरच्या टाकल्यामुळे यामध्ये चटणी वगैरे काही सुद्धा लाल तिखट टाकायची गरज लागत नाही. अगदी झणझणीत अशी भाजी बनून तयार होते. अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. मी इथं घरचा गरम मसाला पावडर टाकलेली आहे. त्याची जर रेसिपी हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. छान असं मंद आचेवरती जवळजवळ 4 ते 5 मिनिटांसाठी पुन्हा आपल्याला ही वांगी परतवून घ्यायची आहेत आणि 4 ते 5 मिनिटांनंतर बघू शकता मस्त असा मसाला हा वांग्याच्या फोडीवरती कोट झालेला आहे. छान असा क्रिस्पीनेस या वांग्याच्या फोडीवरती आलेला आहे. बघू शकता तुम्ही मस्त अशी भाजी बनून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि तयार आहे आपली ही वांग्याची भाजी. ही वांग्याची भाजी तुम्ही गरमागरम चपातीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत खाऊ शकता. नेमकं तुम्हाला कळणार नाही की तुम्ही वांग्याचे काप खाताय की भाजी, इतकी टेस्टी लागते. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आता पाहूयात आपण 6 नंबरची रेसिपी. ही रेसिपी पाहण्याआधी तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून बघताय, कमेंट्समध्ये मला नक्कीच कळवा. आणि ही रेसिपी थोडीशी हटके आहे, त्यामुळे ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा आणि तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती रेसिपी आवडली हे देखील कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.
ती मी पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, ती एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी पनीर घेतलेलं आहे आणि पनीरला असं लांब लांब फिंगर चिप्ससारखं कट करून घ्यायचं आहे. आता हे चिरून घेतलेलं पनीर देखील आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि चिरून घेतलेल्या पालकमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा जिरा पावडर, लसूण, आले, हिरवी मिरची यांची पेस्ट टाकून घेऊयात. 1 चमचा तीळ टाकून घेऊयात. त्याचसोबत 1 वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेली आहे, मोठी 1 वाटी, आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटीपेक्षा पण कमी आहे, तुम्ही त्याऐवजी तांदळाचं पीठ देखील इथे वापरू शकता. 1 चमचा जिरे टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. पालकमध्ये भरपूर पाणी असल्यामुळे पाणी टाकायची आवश्यकता लागत नाही, पण तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता लागली तर थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकून किंवा हपका टाकून छान घट्टसर कणिक मळून घ्यायचं, अजिबात पातळ मळू नका. आता हाताला तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून घेतल्यानंतर मळलेल्या कणकेतून थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि अशा पद्धतीने हातावरती फ्लॅट करून घ्यायचं, चपटा करून घ्यायचं आणि त्यामध्ये जे आपण पनीर चिरून घेतलेलं होतं, लांब लांब कट करून घेतलेलं होतं, ते ठेवून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं अलगद हाताने रोल करून घ्यायचं. पुढचा मागची बाजू व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची आणि आता हे सगळे रोल बनवून घ्यायचे. सगळे बनवलेले रोल तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि ही चाळण आता वाफळत्या पाण्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. वाफळत्या पाण्यामध्ये मोठ्या आचेवरती जवळजवळ 7 ते 8 मिनिटांसाठी हे वाफवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर बघू शकता छान वाफळलेले आहेत. गॅस बंद करून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतर बघू शकता छान असे हे शिजलेले आहेत. आता यांना कट करून घ्यायचं आहे. आपण अळूच्या वड्या कट करतो त्या पद्धतीने कट करून घेऊयात. बघू शकता वरून पालकचं कोटिंग आणि आतमध्ये पनीर आहे. मुलांना देखील खाण्यात टेस्टी लागणार आहे हे. आता कट करून घेतल्यानंतर आपण पुढची स्टेप करून घेऊयात. इथे मी पॅनमध्ये एक छोटा एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये ज्या वड्या कट करून घेतलेल्या होत्या त्या वड्या बसतात तेवढ्या वड्या या पॅनमध्ये ठेवून घेऊयात आणि दोन्ही बाजूनी खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर मी पलटी करून घेतलेला आहे. बघू शकता कलर छान आलेला आहे. आता
छान फ्राय झाल्यानंतर वड्या काढून घेऊयात आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करून घेऊयात.
साठी पॅनमध्ये अर्धी वाटी खोबरं टाकून घ्यायचं, थोडंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर 2 मोठे कांदे चिरून यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता तेल टाकून कांदा आणि खोबरा व्यवस्थित 2 ते 3 मिनिटांसाठी थोडासा कलर बदलूपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हे भाजल्यानंतर थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. असा कलर यायला पाहिजे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. त्याचसोबत 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा, एक टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. 1 चमचा तीळ टाकून घ्यायचं. अर्धी वाटी पाणी टाकून याचं वाटण बनवून घ्यायचं. आता वाटण बनवून तयार आहे. फोडणी देऊन घेऊयात. पातेल्यामध्ये छोटे 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. यामध्ये कसुरी मेथी 1 चमचा, 1 चमचा जिरे, 1 दालचिनीचा तुकडा आणि हिरवी वेलची टाकून घ्यायची. तेलामध्ये हे छान तडतडले, छान क्रॅकल झाले की जे मसाला आपण वाटून घेतलेला होता तो मसाला यामध्ये टाकून घेऊयात आणि मोठ्या आचेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घेऊयात. मसाला व्यवस्थित कोरडा झाला, थोडंसं तेल सुटलं की यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायची आहे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यासोबत अर्धा वाटी पाणी टाकून घ्यायचं, मसाला करपू नये म्हणून, आणि छान असं तेल सुटूसपर्यंत झाकून मसाला शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्याला असं तेल सुटत नाही तोपर्यंत समजायचं की मसाला अजून शिजलेला नाही. आता यामध्ये जितकी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार गरम पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि जे वड्या आपण शॅलो फ्राय करून घेतलेल्या होत्या त्या वड्या यामध्ये टाकून घ्यायचं, मिक्स करायचं आणि मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर यामध्ये मी फ्रेश क्रीम टाकून घेतलेली आहे. जर फ्रेश क्रीम नसेल तर घरामध्ये दुधावरची शाई असते ती थोडीशी फेटून घ्यायची आणि वरून टाकून घ्यायची आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. गॅस बंद करायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथं आपलं पालक पनीर एक वेगळ्या पद्धतीने बनवून तयार झालेलं आहे. इतकं रिच क्रीमी फ्लेवर येतं या पद्धतीने बनवला तर. तर बघू शकता आपल्या
पालक पनीरची एक वेगळी पद्धतीची भाजी बनवून तयार झालेली आहे. नेहमी तुम्ही पालक पनीर एक वेगळ्या पद्धतीने बनवला असाल तर या पद्धतीने नक्कीच एकदा बनवून पहा. कोणीसुद्धा म्हणणार नाही की पालक पनीरची भाजी या पद्धतीने बनवलेली आहे, ती तुम्हाला फार आवडेल. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आता पाहूयात पुढची रेसिपी.
शेवग्याच्या शेंगाची रेसिपी बघतोय. तुम्ही बघू शकता मस्त अशी रसरशीत ही भाजी बनवून तयार झालेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी 3 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता या शेंगा आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत आणि यांच्या साली काढून घ्यायच्या आहेत. जास्त साली काढायच्या नाहीत. जास्त साल काढली तर शेवग्याची शेंग जास्त शिजते आणि पूर्ण चेंदामेंदा होऊन जाते. अशा पद्धतीने थोडी थोडी सालं काढून घ्यायची आहेत. तर इथे साली काढून घेतलेले आहेत. आता या शेंगा आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर एकदा मी या शेंगा स्वच्छ धुवून घेत आहे. शेंगा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेऊयात. जास्त पाणी टाकू नका. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती 6 ते 7 मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत. लगेच शेंगा शिजतात. शेंगा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. बघू शकता 6 ते 7 मिनिटात व्यवस्थित शेंग शिजून तयार झालेली आहे. आता फोडणी देण्यासाठी कढईमध्ये मोठा 1 चमचा तेल घ्यायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, व्यवस्थित तडतडली की पाव चमचा हिंग टाकायचा आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकून थोडंसं परतवून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर आल्यानंतर 7 ते 8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि त्या देखील परतवून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती हा देखील व्यवस्थित शिजवून घेऊयात. त्यानंतर अर्धा चमचा मीठ आणि 2 चमचे कांदा लसूण चटणी टाकून घ्यायची आहे. इथं घरगुती चटणी वापरलेली आहे मी, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. 2 मिनिटांसाठी मसाला तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे आणि यामध्ये शेवग्याचे शेंग शिजवलेलं जे स्टॉक होतं, जे पाणी होतं ते पाणी थोडंसं टाकून घेऊयात आणि मंद आचेवरती झाकण लावून तेल सुटूसपर्यंत मसाला व्यवस्थित शिजवून घेऊयात. या पद्धतीने मसाला शिजवला तर अगदी खमंग असा मसाला शिजून तयार होतो आणि मस्त लागतो. तर आता आपण इथे एक पुन्हा मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे दही घेतलेला आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही, आंबट असेल तर 1 चमचा घ्या. यामध्ये 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ इथं मी न भाजता वापरलेलं आहे. आता छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करताना जर तुम्हाला हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान असं मिक्स करून घेऊ शकता. तर इथं आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता दुसरीकडे आपला मसाला देखील व्यवस्थित शिजलेला आहे, छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये जे बनवलेलं मिश्रण होतं मसाल्यांचं ते टाकून घेऊयात. मिश्रण टाकून घेतल्यानंतर थोडीशी वाटी खंगाळून आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये शिजवलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजून पाणी टाकून घेऊ शकता. मला इतकंच बास आहे, त्यामुळे मी अर्धा कपच पाणी टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता अर्धा चमचा घरचा गरम मसाला पावडर टाकलेला आहे. याच्याने चव अगदी मस्त लागते. तुम्ही त्याऐवजी मटन मसाला, चिकन मसाला, कोणताही मसाला इथे वापरू शकता, पण घरच्या मसाल्याची चवच वेगळी असते. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवरती फक्त एक उकळी यायला द्यायची आहे, म्हणजे 2 मिनिटे मंद आचेवरती शिजवायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे. गॅस बंद करायचा आणि वरून चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी चमचमीत अशी शेवग्याची शेंग म्हणून तयार झालेली आहे.
बेसन पीठ टाकल्यानंतर जास्त वेळ आपल्याला ही भाजी शिजवायची नाही, फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. ही चमचमीत भाजी तुम्ही गरमागरम चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता, अगदी मस्त लागते. नक्कीच एकदा रेसिपी ट्राय करून पहा. नेहमीच एकाच पद्धतीची भाजी खाऊन कंटाळली असेल तर अशी रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि पुढची रेसिपी कोणती हवी आहे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.